वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार जत विधानसभा मतदारसंघ 288 यामध्ये इच्छुकांची मांदियाळी यामध्ये झालेली आहे. त्यामध्ये विठ्ठल बाबा पुजारी तसेच प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर, तुकाराम बाबा महाराज, पांडुरंग वाघमोडे सर, श्रीकांत ओवळे सर तसेच आमचे संभाजी चंदनशिव मामा अशा अर्धा डझनच्या वर असे उमेदवार, इच्छुक उमेदवार हे श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेऊन आलेले आहेत. परंतु यामध्ये खरोखरच तळागाळाचा जो सच्चा कार्यकर्ता कोण असेल त्याचीही जत विधानसभा क्षेत्रामध्ये चाचपणी सुरू असून योग्य त्या उमेदवारालाच उमेदवारी भेटेल ही या पक्षाच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो.